जीवनामध्ये आपला आग्रह नसेल तर चांगलं आपोआप कधीच येणार नाही. आणि म्हणून जीवनामध्ये जे काही चांगलं येतं त्याच्या पाठीमागे आपला आग्रह असलाच पाहिजे, तरच ते जीवनामध्ये येतं. जसं घाण आपोआप होते पण स्वच्छ करावंच लागतं, स्वच्छता ही आपोआप कधीच येत नाही. त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जर काही चांगलं यायचं असेल किंवा यावं असं वाटत असेल तर त्याच्यासाठी आपल्याला शर्थीचे प्रयत्न करावे लागतात. त्याच्यासाठी आपल्याला निरंतर जागं राहावं लागतं, काही चांगले संकल्प करावे लागतात आणि दृढ निश्चय करावा लागतो. कारण आपल्याला भरकटणारं आपलं मन आपल्यासोबतच आहे, ते कधी आपल्याला त्याच्या स्वभावानुसार वाहत नेईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून जीवनामध्ये चांगलं येण्यासाठी आपला आग्रह पाहिजे, आपले प्रयत्न पाहिजेत, आपला दृढ संकल्प पाहिजे, तरच जीवनामध्ये काही चांगलं येईल, नाहीतर कदापि जीवनामध्ये चांगलं येणार नाही. जीवन हे वाहत राहील, कारण पाठीमागून आलेल्या संस्काराने मन बनलेलं आहे, ते अनेक विकाराचं माहेरघर आहे. आणि म्हणून जितकं जितकं काही वाईट आहे तेच त्याला आपोआप आवडत असतं आणि मन मग त्याच दिशेला आपल्याला खेचून नेतं. आणि म्हणून ज्याचा विवेक जागा आहे, काय आपण करतो आणि काय करायला पाहिजे याचा नित्य विचार जो करतो तोच जीवनाला योग्य दिशेने घेऊन जाऊ शकतो. आणि म्हणून काही चांगल्या गोष्टीचा संकल्प ज्याच्या जीवनामध्ये नाही त्याच्या जीवनाला पशुजीवन असं संतांनी नाव दिलेलं आहे की पशुसारखं जीवन आहे. काही नियमधर्माविना तो प्राणी पशु जाण असं तुकाराम महाराजांनी म्हटलं. म्हणजे काहीतरी आपल्या जीवनामध्ये चांगल्या दिशेनं जाण्यासाठी, चांगलं करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये संकल्प असला पाहिजे. ही स्वतःला घडण्याची प्रक्रिया आहे आणि ही कधी थांबता कामा नये. नित्य निरंतर स्वतःला चांगल्या गोष्टीमध्ये घेऊन जाणं, स्वतःमध्ये एक चांगला बदल नित्य करत राहणं हेच त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने योग्य जीवनाची दिशा आहे. धन्यवाद.